साक्री पिंपळनेर सटाणा रामा क्रमांक 752 जी या रस्त्याची त्वरित दुरुस्ती करावी, अन्यथा मतदारसंघातील नागरिकांसह जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार, असा इशारा साक्रीच्या आमदार मंजुळा गावित यांनी जिल्हा प्रशासनाला दिलेल्या निवेदनातून दिला आहे. रस्त्याच्या दुरुस्तीचा प्रश्न पिंपळनेरवासियांसाठी जिव्हाळ्याचा आहे. पावसाळ्यामुळे रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे निर्माण झाले आहे. रस्त्याची अवस्था अतिशय बिकट झाली असून असंख्य नागरिकांचा वाहतुकीचा मार्ग आहे. त्यामुळे पावसाळ्यात रस्त्याची दुर्दशा होऊन अपघात होण्याची दाट शक्यता असल्याने त्यामुळे या रस्त्याची दुरुस्ती तात्काळ करण्यात यावी, अन्यथा नागरिकांसह जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करण्यात येईल, असा इशारा साक्रीच्या आमदार मंजुळा गावित यांनी जिल्हा प्रशासनाला दिला आहे. यावेळी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माझ्या मतदारसंघात म्हणजे साक्री मतदारसंघात पिंपळनेर सटाणा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 752 जी ह्या रस्त्याचं काम गेल्या 5 वर्षापासून सुरू केलेलं आहे, परंतु 5 वर्षात आजही त्या रस्त्याचं काम पूर्ण झालेलं नाही. पिंपळनेर गावातून हा रस्ता जाणारा आहे, पिंपळनेर सटाणा मार्ग.
रवी काका.
तर त्या ठिकाणी 5 वर्षापासूनचा हा रखडलेलं काम आहे.
मागे घ्या ना.
तर त्या रस्त्यावर आजपर्यंत पूर्ण रस्ता नादुरुस्त आहे. रस्त्यावर पाण्या पावसात सुद्धा वेगवेगळे प्रकारचे अनेक खड्डे त्या ठिकाणी तयार झालेले आहेत आणि या रस्त्यावर आतापर्यंत जवळपास 4 ते 5 ॲक्सिडेंट मोठे मोठे झालेले आहेत आणि 4-5 जीवसुद्धा त्या ठिकाणी गमावलेला आहे. अनेक प्रकारचे त्या ठिकाणी छोटे मोठे अपघातसुद्धा होत असतात. त्या ठिकाणी दोन्ही साईडला रस्त्याच्या आजूबाजूला व्यापारी वर्ग यांचे दुकानं आहेत. त्या दुकानदारांना सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे त्या ठिकाणी त्यांना अनेक अडीअडचणी येतात आणि त्रास सहन करावा लागतो. तर अशा प्रकारचं ह्या 5 वर्ष रखडलेल्या ह्या कामाचं निवेदन आम्ही जवळपास 5 वर्षापासून सातत्याने पाठपुरावा करीत आहोत. परंतु त्या ठिकाणी आम्हाला सांगण्यात येतं आहे की पिंपळनेर गावात आजूबाजूला जे अतिक्रमणधारक आहेत, जास्त नाही आहेत, परंतु 8-9 लोकांचे काही अतिक्रमण असतील, छोटे असतील, परंतु ते अतिक्रमणधारकांनी काही कोर्टात केसेस टाकलेल्या आहेत, अशा पद्धतीने आम्हाला त्या ठिकाणी उत्तर आतापर्यंत देण्यात येत आहे. म्हणून त्या रस्त्याला आतापर्यंत अडथळा येतोय, अशा पद्धतीने आम्हाला या ठिकाणी आतापर्यंत त्यांनी माहिती दिलेली होती. परंतु त्याच्यातून सुद्धा काही मार्ग काढता येईल या हिशोबाने आणि या उद्देशाने आम्ही सन्माननीय मुख्यमंत्री यांना देखील आम्ही दरवर्षी निवेदन देत असतो, परंतु याच्यातून काही मार्ग आतापर्यंत निघालेला नाही. शेवटी आम्ही आज या ठिकाणी उपोषणाला बसायची आज आमची तयारी होती, परंतु यासाठी आम्ही उपोषणाची बसायची तयारी असल्याचे पत्र आम्ही 4-5 दिवसापूर्वी सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना सुद्धा आम्ही दिलेलं होतं.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.